शक्तीचा अपव्यय करू नका. ज्यांना उपजतच शक्तिलाभ झाला आहे अशा सौभाग्यशाली व्यक्ती विरळाच असतात. बहुतेक मानवाला हळूहळू अभ्यासाद्वारे शक्तीची प्राप्ती करून घ्यावी लागते आणि शक्ती संचय करण्यानंच ते बलवान बनत असतात. आपल्या शक्तीच्या विकासाचे 3 दरवाजे आहेत: मन, वचन आणि काया. यांच्याद्वारे आपण कोणतंही कार्य करण्यास समर्थ होत असतो. परंतु आपणच आपली शक्ती अनेक प्रकारच्या कार्यात विखरून टाकतो. इच्छित कार्यावर केंद्रित करण्यासाठी काहीच शिल्लक ठेवत नाही आणि मग आपण स्वतःला कमजोर समजू लागतो. आपल्याला हे माहिती आहे की कोणतीही गोष्ट कितीही सामर्थ्यवान असली तरी ती तुकड्यात विभागली गेली तर त्या शक्तीचं बल तितक्या अंशात विभागलं जातं आणि साहजिकच सामर्थ्य कमी होत जातं. याप्रमाणेच जर आपण मनाला अनेक संकल्प विकल्पांमध्ये विभागलं तर कोणत्याही एका निश्चित विचारावर आपण पोहोचू शकणार नाही. आपलं मन कोणत्याच विषयाचा गंभीरपणे विचार करू शकणार नाही आणि त्याचं सखोल ज्ञानही होऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे वाचाशक्तीला व्यर्थ बडबडीत खर्च केलं तर तुमच्या शब्दांचा काहीही प्रभाव पडणार नाही. वाचाशक्ती इतकी कमजोर होईल की त्या शक्तीचा प्रभाव देखील तुम्हाला किंवा इतरांनाही जाणवणार नाही. याप्रमाणेच कायिक शक्तीला देखील समजून घ्या. सांगण्याचं तात्पर्य हेच की प्रत्येक क्षणी या विविध शक्तींचा अपव्यय होत असतो. त्याकडे ध्यान देऊन त्यांना रोखलं पाहिजे. आपलं सर्व लक्ष त्याकडे केंद्रित केलं तरच जे कार्य करण्यास वर्ष लागावं ते कार्य महिने, दिवस यामध्येही पूर्ण होऊ शकतं. कारण एका ठिकाणी आपल्या सर्व शक्तींचा प्रयोग होतो आणि त्यामुळे त्या कार्याची सफलता शीघ्र होते. मनशक्तीच्या विकासासाठी मनाची दृढता जरुरी आहे. 50 गोष्टींवर विचार न करता एकाच गोष्टीवर विचार केला पाहिजे. व्यर्थ संकल्प विकल्पांना रोखलं पाहिजे. वाचाशक्तीला प्रबल करण्यासाठी मितभाषी व्हावं. मौन राहण्यासाठी इकडे तिकडे व्यर्थ न भटकता, न भरकटता इंद्रियांना स्थिर आणि एकाग्र ठेवण्याकडे लक्ष द्यावं. याप्रमाणे तीनही शक्तींना प्रबळ बनवून त्यांना एका निश्चित केलेल्या ध्येयाकडे एकत्रित केलं तर जीवनात अद्भुत सफलता मिळू शकेल यात शंका नाही. लक्ष्याची प्राप्ती हीच जीवनाची सफलता आहे. ऐहिक जड पदार्थांच्या सतत संपर्कात राहिल्यामुळे आपल्या वृत्ती बहिर्मुखी झालेल्या आहेत. म्हणून प्रत्येक कार्य आणि कारणाचं मूळ आपण बाहेर शोधत राहतो.
आपल्याला त्यामुळे अनेक गोष्टींचा उगम कुठून झालाय याचा अनुभव येत नाही आणि हा अनुभव जड पदार्थ तर देऊ शकत नाही, कारण शेवटी जड ते जडच राहणार आहेत. चैतन्याच्या संपर्कात आल्यावर क्वचित चेतनाभास होऊ शकेल, पण तो भासच असेल, खरं चैतन्य नाही. कारण प्रत्येक वस्तूचा स्वभाव भिन्न असतो आणि तो त्याच रूपात राहतो, तो कधीच बदलत नाही. उपादान नाही तर निमित्त इत्यादी कारणानेही काही करू शकत नाही. तेव्हा कार्यकारण संबंधांविषयी आपल्याला अंतर्मुखी होऊनच विचार केला पाहिजे. जे काही चांगलं वाईट काम असतं ते आपणच करत असतो, इतर कोणी नाही. आणि जो काही मानवाचा विकास होत असतो तो बाहेरून नव्हे तर आंतरिक असतो. निमित्त तेव्हाच क्रियाशील होते जेव्हा ते उपादानाशी संबंधित असेल. आपल्या शक्तीचा स्रोत आपल्या अंतरंगात असतो, तेव्हा तो बाहेर शोधत फिरण्यानं काहीही प्राप्त होणार नाही. मृगाच्या स्वतःच्याच नाभीमध्ये कस्तुरी असते. त्या सुगंधानं धुंद होऊन तो सुगंध बाहेरून कुठून तरी येत असावा असं समजून सैरावैरा बाहेर शोधत फिरतो, पण त्याला काही त्या सुगंधाचा उगम गवसत नाही. याचप्रमाणे आपण आपलं स्वरूप, स्वभाव आणि गुण यांना विसरून भौतिक साधनांचा संग्रह करून त्याद्वारे ज्ञान, सुख आणि आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या भ्रमात भौतिक साधनांपासून सुखप्राप्ती होईल या आशेनं आपण आपलं सर्व आयुष्य घालवतो, पण सुखाची प्राप्ती आपणाला होत नाही. बाह्य जगाशी आपण इतके तादात्म्य वाढवलं असतं की त्याशिवाय अजून काही आहे याची आपण कल्पनाच करू शकत नाही. जे महापुरुष आपल्या अनंत आत्मशक्तीला जाणून घेतात तेच पूर्ण ज्ञान आणि आनंदाचा उपभोग घेत असतात. अशा महात्म्यांच्या साऱ्या चिंता विलीन होऊन गेलेल्या असतात. आकुलता, व्याकुळता नष्ट होऊन पूर्ण शांती प्रकट झालेली असते. त्यांना कसल्याही इच्छा, आकांक्षा, वासना नाहीत, आशा राहिलेल्या नाहीत, अशी त्यांची मानसिक स्थिती असते. म्हणून शेवटी अंतर्मुख होऊन आपल्या शक्तीला जाणून त्या शक्तीचा विकास करणं हे आपल्या सर्वांसाठी नितांत गरजेचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचारक्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.